श्री स्वामी समर्थ. मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते आपल्या चॅ आपल्या चॅनलवर. आज आपण पाणीपुरी पाणीपुरी बनवूया. त्यासाठी आपल्याला हिरवी चटणी लागते आणि हिरवी चटणीसाठी आपल्याला मिरची, पुदिन्याचा पाला, सांबार, ती काळे मीठ, सेंधा मीठ आणि थोडंसं जिरेपूड. जिरेपूड भाजून घेतलं तर अतिशय उत्तम. आपण हे सगळं मिश्रण आता मिक्सरमधनं छान बारीक करून घेऊया. आत्ताच पाणी नाही टाकायचं, थोडंसं फिरवल्यानंतर मिक्सरमधनं त्याच्यानंतर पाणी टाकायचं. आणि ही झाली आपली हिरवी चटणी. याच्यामध्ये थोडीशी साखर आणि लिंबू पिळून घेऊ, म्हणजे ही हिरवीगार कलर राहील याचा. आणि आपण याला स्टोअर करून पण ठेवू शकतो, कधी पाणीपुरी खायचं असलं किंवा चाट खायचं असलं तर त्याच्यावर टाकायला पण. तर ही झाली आपली पाणीपुरीची अतिशय टेस्टी. आता एका मोठ्या बाऊलमध्ये पाणी घेऊया, तीन चार चम वाट म्हणजे एक दोन ग्लास, आणि त्याच्यामध्ये हे टाकूया थोडंसं. त्याच्यानंतर आपण आता चिंचेची चटणी बनवूया. चिंचेची चटणीसाठी आपल्याला एक वाटी चिंच, एक वाटी गूळ आणि थोडंसं काळे मीठ, थोडंसं जिरा पावडर आणि सेंधा मीठ आणि थोडंसं चाट मसाला आणि थोडंसं एक चम्मचच्या कमी तिखट. आणि हे सगळं आपण आता एका मोठ्या गंजामध्ये टाकून घेऊया. आणि त्याच्यामध्ये हे सगळं गूळ आणि सगळे आपण जे घेतल्या मसाले ते आणि पाणी, आणि याला नाही का आपण गॅसवर छान दहा मिनटं शिजू देऊया. सगळे मसाले त्यातच टाकायचं. छान शिजले दहा मिनटं की त्याला गार होऊ देऊया. दहा मिनटानंतर ते चिंच अगदी मऊसूत होतात आणि त्याला मॅशरनं असं दाबून दाबून छान त्याचा गर काढून घेऊया. मग मोठ्या गाळणीतनं हे आपण छान गाळून घेऊया. थंड झाल्यानंतर गाळा, हां, कारण की ते खूप गरम असते ना, तर थंड झाल्यानंतर गाळून घ्या. आणि याला आपण आता चिंचेचं आपलं पाणीपुरीसाठी आणि चाटसाठी रेडी झाली आहे चिंचेची चटणी. ही तुम्ही भरून पण ठेवू शकता, आपल्याला स्टोअर करण्यासाठी पण छान आहे ही. कधी पण आपल्याला ढोकळ्यासोबत पण खाता येते, चाटसोबत पण खाता येते आणि पाणीपुरीसोबत तर अतिशय बेस्टच आहे. त्यानंतर आपण आता पाणीपुरीचं पाणी कसं बनवलं आहे ते एका मोठ्या बाऊलमध्ये आपण पाणी पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं प्रत्येकदा, कारण की पाणीची क्वांटिटी जास्त असते. आणि त्याच्यानंतर हे दोन तीन दोन तीन चम्मच टाकायचे लाल आणि ग्रीन चटणी आणि चिंचेची चटणी. ओके. त्याच्यानंतर आपण आता पाणीपुरीसाठी आपल्याला काय काय लागते ते बघूया. त्यासाठी आपल्याला दोन कांदे लागते, कांदे देतात ना पाणीपुरीवाले. आणि त्यानंतर आपण उकळलेले दोन बटाटे घेऊया. उकळलेल्या बटाट्याला छान मॅश करून घेऊया. मॅश करून झालं की त्याला थोडंसं एकदम हलक्या हाताने मॅश करून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला चाट मसाला, थोडंसं तिखट, काळे मीठ आणि सेंधा मीठ टाकायचं आहे. आणि हे सगळं टाकून त्याला हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. हे आपल्याला पाणीपुरीसोबत पाणीपुरी पुरीमध्ये टाकून खायला एकदम बढिया लागते. आणि कोणी रगडा पण करतात, आपण माझ्या म्हणजे कोणाकोणाला हे अशी आलूचीच भाजी का टाकून आवडते, तुम्हाला कशी आवडते ते मला नक्की सांगा. तर मला हे अशी बटाट्याची भाजी टाकूनच दिलेली आवडते. चला तर मग त्याच्यानंतर आपण चॉपरमधनं कांदे बारीक करून घेऊया. कांदे बारीक करून घेतले की पाणीपुरीचं सगळं रेडी आहे. ग्रीन पाणी पण रेडी आहे पुदिन्याची.
त्याच्यानंतर चिंचेची चटणी पण रेडी झालेली आहे. थोडासा सांबार घेऊया, कांदा बारीक कापलेला आणि ह्या बटाट्याची भाजी आणि बारीक शेव न होती तर ही बारीक थोडीशी जाड शेव घेतली. आणि त्यानंतर हे पाणीपुरी पुरी आहे ना, मी हे विकतच आणली. घरी जर केलं ना तर इतका त्याच्यामध्ये वेळ जातो आणि पाणीपुरी खाण्याचा मजा पण जाते, म्हणून मी ही विकतच आणलेली आहे. आणि चला आता पाणीपुरी बनवून खाऊया. तुम्ही नक्की हे ट्राय करा आणि खा. पावसाळ्यात बाहेर जाऊन पाणीपुरी खाऊ नाही वाटत, पण घरी तर बनवून खाऊ शकते ना आपण. तर तुम्ही जरूर घरी बनवून अशी खा आणि आपल्या आवड आप आपल्या आवडीला हमेशा म्हणजे जिवंत ठेवा, त्याला घरी बनवून खा तुम्ही. ओके फ्रेंड्स, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर सबस्क्राईब आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ. एन्जॉय पाणीपुरी, या तुम्ही पण खायला. आणि छान लागते ही पाणीपुरी आपण आणि मनसोक्त खाऊ शकतो आपण घरी जर बनवलं तर. आणि मुलांना पण मनसोक्त खाता येतात. तुमच्या मुलांना आवडते का सांगा, तुम्हाला आवडते का ते पण सांगा. आणि माझी ही पाणीपुरीची रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक करा. Thank you. Shri Swami Samarth. Bye.